नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता हा जो काही अर्णव असतो तो अर्णव आता ह्या गुंडांना खूप काही मार देत असतो. ईश्वरी जवळ उभी असते. आता हे चार पाच जे गुंड असतात ते अर्णवला खूप झटत असतात आणि अर्णवसुद्धा त्यांच्याशी खूप झटत असतो. त्यानंतर आता इकडे अर्णव आणि ईश्वरी दोघेही मिळून ह्या गुंडाला खूप काही बेदम चोपत असतात, कारण ईश्वरीसुद्धा आता अर्णवला मारण्यासाठी मदत करत असते. इकडे आता ते गुंड खाली पडतात तर ईश्वरी व अर्णव एकमेकांच्या हातामध्ये हात देत आता त्या गुंडांना खूप काही बेदम चोपवत असतात. त्यानंतर आता तरीसुद्धा हे गुंड उठून पुन्हा या ईश्वरी आणि अर्णवला मारत असतात. आता अर्णव एकट्या चार गुंडांना झटत असतो आणि ईश्वरी अर्णवच्या पाठीमागे उभी असते. आता हे गुंडसुद्धा खूप भडकलेले असतात आणि अर्णवसुद्धा खूप भडकलेला असतो. तेवढ्यामध्ये अर्णव बोलतो की तुम्हाला या मुलीला हात लावण्या अगोदर अगोदर माझ्याशी झटावं लागेल, असं पण आता अर्णव ह्या गुंडांना बोलतो. तर ते गुंड आता ह्या अर्णववर तुटून पडतात आणि अर्णवसुद्धा त्यांच्यावर खूप काही तुटून पडतो आणि खूप जोरामध्ये त्यांना लांब ढकलून देतो. त्यानंतर आता इकडे अर्णव ह्या ईश्वरीचा हात पकडतो आणि तिला बोलतो की चल पळ इथून. आता इकडे हा अर्णव ईश्वरीचा हात धरून तिथून पळून गेलेला असतो आणि हे गुंड खाली जमिनीवर लोळत असतात. आणि त्याच वेळेस आता अर्णव ईश्वरीचा हात धरून तिला इकडे घेऊन येतो. आता ईश्वरी बोलते की सर आपण कुठे चाललो? तेवढ्यामध्ये अर्णव बोलतो की तुला कळतं का काही? अगं ते गुंड शोधत शोधत आपल्याला इथपर्यंत आले आणि बोटीतच आले असतील ना, आता आपण बोट शोधूयात आणि घरी जाऊयात, असं पण इकडे हा अर्णव ईश्वरीला बोलतो. त्यानंतर आता अर्णव व ईश्वरी दोघे हातामध्ये हात धरून खूप काही पळत असतात, बोटीकडे जात असतात. इकडे खूप जंगल असतं, ह्या जंगलातून आता दोघे पळत असतात. दुसरीकडे आता इकडे समुद्राच्या कडेला अर्णव आणि ईश्वरी तिथे आलेले असतात. त्याच वेळेस आता अर्णव ह्या ईश्वरीचा हात धरतो आणि तिला आता पुढे पुढे घेऊन येतो. तर इकडे अर्णव बोलतो की आता आपण बोट बघूयात, इथेच अडकलोय, आता कसं जायचं नेमकं, असं पण इकडे ईश्वरीला अर्णव बोलतो. तर आता ईश्वरी बोलते की अहो सर, ते गुंड आपल्याला जेव्हा बेटावरती घेऊन आले तेव्हा मला माहीत होतं, ते गुंड मी बघितले होते. आता अर्णव बोलतो की बस शांत, आता नको डोकं खाऊ माझं, असं पण अर्णव आता ईश्वरीला बोलतो आणि आपला खिशातून मोबाईल काढून त्याला रेंजमध्ये पकडू लागतो, परंतु त्याला रेंजच नसते आणि मोबाईल स्विच ऑफ पण झालेला असतो. आता इकडे अर्णव खूप भडकतो. तर ईश्वरी बोलते की सर मला काय वाटतं माहीत आहे का? आता इकडे अर्णव बोलतो की काहीच बोलू नको. आता इकडे अर्णव बोलतो की जाऊ नको कुठे एकटी. ईश्वरी बोलते की नाही नाही, तुम्हाला माझं घेणं देणं राहिलेलंच नाही आहे, जातेच मी आता, असं म्हणत आता ईश्वरी ही थोडीशी पुढे जाते. तर अर्णव आता ईश्वरीकडे बघत राहतो.
त्यानंतर अर्णव एका ठिकाणी बसून घेतो. अर्णवचे पाय खूप दुखत असतात. इकडे ईश्वरीने त्या अर्णवला थोडंसं त्या जे काही झाडांचं पान असतं त्या पानामध्ये थोडं पाणी आणलेलं असतं. आता इकडे ईश्वरी त्या अर्णवला बोलते की सर पाणी प्या, मी तुमच्यासाठी पाणी आणलं. त्यानंतर आता अर्णव ते जे काही पाणी आणलेलं असतं ते पिऊन घेतो. आता ईश्वरी अर्णवकडे बघत राहते, कारण अर्णवला खूप तहान लागलेली असते. आता अर्णव सर्व काही पाणी पितो. त्यानंतर इकडे आता अर्णव thanks असं बोलतो. आता ईश्वरी त्या झाडांना विचारते की कोण म्हणालं thanks, तुम्ही बोलले का मला thanks? त्यानंतर आता इकडे हा अर्णव या ईश्वरीला बोलतो की अगं काय चाललंय, मीच म्हणालो thanks तुला, कशाला झाडांना विचारते? तर ईश्वरी बोलते की अहो सर, आज चक्क अर्णव राजशिर्के मला चक्क thanks बोललेत असं म्हणत आता ईश्वरी खूप टाळ्या वाजवू लागते आणि ईश्वरी टाळ्या वाजवते आणि इकडे अर्णव लगेच उठून तेथून चालता होतो. तर आता इकडे ईश्वरी बोलते की ओ सर थांबा, सर थांबा, जाऊ नका असं म्हणत ईश्वरी आपली या अर्णवच्याच पाठीमागे पळत राहते. अर्णव आता पुढे पुढे चालत असतो आणि ईश्वरी त्याच्या पाठीमागे असते. त्यानंतर अर्णव आता रोडला येतो तर इकडे समोरून काही दिसतं की काय ते अर्णव बघू लागतो. तेवढ्यामध्ये आता अर्णव बोलतो की बरं झालं रस्ता तरी सापडला. त्यानंतर आता ईश्वरी थोडीशी खुश होते. ईश्वरी बोलते की बरं झालं रस्ता तरी सापडला. त्यानंतर आता इकडे अर्णव या ईश्वरीला थोडंसं गप्पच बसण्यासाठी सांगतो. ईश्वरी बोलते की सर अहो प्लीज माझं ऐका ना तुम्ही. तर इकडे अर्णव बोलतो की आता आपण इथून बाहेर कसं पडायचं तो प्रश्न मला पडलाय. तर ईश्वरी बोलते की सर तुमची एवढी चिडचिड का होते, मोबाईल बंद आहे म्हणून एवढी चिडचिड होती का, असं पण आता इकडे ईश्वरी अर्णवला विचारते. तर अर्णव हो असं बोलतो. त्यानंतर इकडे अर्णव या ईश्वरीला थोडंसं लांब जाऊन उभं राहण्यासाठी सांगतो. ईश्वरी आता बिचारी लांब जाऊन उभी राहते. त्यानंतर आता इकडे ईश्वरी ही अर्णवकडे बघते आणि अर्णव आता ईश्वरीकडे बघतो. बिचारी ईश्वरी आपली लांब रोडला जाऊन उभी राहिलेली असते आणि त्याच वेळेस आता ईश्वरी पुन्हा अर्णवकडे बघते. तेवढ्यामध्ये आता समोरून एक गाडी आलेली या अर्णवला दिसते. अर्णव ती गाडी थांबवतो, कारण आता अर्णव त्या गाडीला आडवत झालेला असतो, तरी पण तो माणूस या अर्णवला कट मारून तिथून निघून जातो. इकडे अर्णव डोक्याला हात लावतो आणि बोलतो की आजकाल कुणी कुणाला मदत करायला तयार होत नाहीये, असं पण अर्णव आता या ईश्वरीसमोर बोलत असतो. त्यानंतर दुसरी एक गाडी येते. आता अर्णव पुन्हा स्टॉप स्टॉप असं म्हणत असतो. ती सुद्धा गाडी तिथून निघून गेलेली असते. आता ईश्वरीला हसू येतं. ईश्वरी ही अर्णवकडे बघत हसते. त्यानंतर आता इकडे अर्णव बोलतो की मी सात्विक फॅशनचा मालक आहे आणि चक्क मला कुणी गाडी थांबवत नाही असं पण अर्णव आता ह्या मोठमोठ्याने रोडवरती बोलत असतो. तेवढ्यामध्ये आता ईश्वरी बोलते की सर अहो असं काय करता? तर इकडे अर्णव लगेच बोलतो की शटाप, अगं तू बडबड बंद कर, एक तर गाड्या उभ्या राहत नाहीये, माझं डोकं सरकू नको असं पण अर्णव या ईश्वरीला बोलतो. त्यानंतर आता ईश्वरी बिचारी पूर्ण गप्प होते. त्यानंतर अर्णव चांगली चिडचिड करत असतो, कारण गाड्या उभ्या राहायला तयारच नसतात.
आता पुन्हा तिसरी पण एक गाडी येते, तिला पण अर्णव स्टॉप स्टॉपच म्हणत असतो, तरी पण ती गाडी थांबायला तयारच नसते. आता अर्णव तर खूपच टेन्शनमध्ये येतो. त्याच वेळेस आता ईश्वरीला पुन्हा हसू येतं. अर्णवला समजतं की ही आपल्याला हसते. आता अर्णव ईश्वरीकडे बघतो तर ती हसत असते. ती आता लगेच पटकन दुसऱ्या दिशेने बघत राहते. त्यानंतर आता इकडे अर्णव आता दुसऱ्या दिशेने बघतो तर ईश्वरी लगेच बोलते की सर, तुमची जी काही ही राग प्रतिष्ठा आहे ना, थोडी राग प्रतिष्ठा थोडीशी कमी करावं, खूप राग येतो सर तुम्हाला, असं ईश्वरी अर्णवला बोलते. तर ईश्वरी बोलते की सर, मला तुम्हाला एक विचारायचं आहे, तुमचा युगो जर दुखावत नसेल तर मी गाडी थांबवण्याचा एक प्रयत्न करू का? तर अर्णव बोलतो की तू गाडी थांबवणार का? तर ईश्वरी बोलते की हो, मीच थांबवते गाडी, बघा आता नाही गाडी थांबवली तर मी नावाची ईश्वरी नाही, असं पण ईश्वरी अर्णवला बोलते. तेवढ्यामध्ये आता समोरून एक गाडी येते. आता ईश्वरी लगेच त्या गाडीकडे बघते. अर्णव पण रोडवरतीच उभा असतो. आता हा खूप मोठा ट्रक असतो. तर आता इकडे अर्णव आता लांबूनच थांबा थांबा असं म्हणतो आणि ईश्वरीसुद्धा आता या गाडीला थांबा थांबा असं बोलते आणि तेवढ्यामध्ये ती गाडी थांबते. तेवढ्यामध्ये आता ईश्वरी आपली एक खूप मोठी शिट्टी मारते, वाजवते. तेवढ्यामध्ये अर्णव बोलतो की शिट्टी कशाला मारली? तेवढ्यामध्ये आता इकडे अर्णव बघतो तर ती तो ट्रक थांबलेला असतो, थोडासा पुढे जाऊन थांबलेला असतो. त्यानंतर दोघे खूप खुश होतात आणि आता ईश्वरी पटकन अर्णवला बोलते की चला सर, आपण ट्रकमध्ये बसूयात. आता इकडे अर्णव बोलतो की चल. दोघे आता इकडे ट्रकमध्ये बसण्यासाठी जातात. त्यानंतर ईश्वरी आता त्या आपल्या ट्रकच्या ड्रायव्हरला बोलते की भैया, तुम्ही आम्हाला सोडवताल का मुंबईमध्ये? तर इकडे तो व्यक्ती जो असतो तो हो असं बोलतो. त्यानंतर आता ईश्वरी व अर्णव दोघे ट्रकमध्ये बसणार असतात. इकडे ट्रकमध्ये बसलेले असतात. ट्रकमध्ये बसलेले असताना आता इकडे ईश्वरी जी असते, ईश्वरी आता ह्या आपल्या अर्णवला बोलते की सर इकडं बसा, थोडे मच्छर चावतात. तर अर्णवसुद्धा हो असं बोलतो. नंतर आता इकडे अर्णव आणि ईश्वरी दोघे जवळजवळ बसतात, कारण जेव्हा आता गाडीवाला ब्रेक दाबत असतो तेव्हा ईश्वरीचा तोल ह्या अर्णववर जातो. त्यानंतर आता इकडे अर्णव व ईश्वरी दोघे एकमेकांच्या गळ्यामध्ये गळे टाकून एकमेकांच्या जवळ खूप झोपतात आणि अर्णवसुद्धा आता या ईश्वरीच्या हातामध्ये हात घेऊन तिथे जवळ ईश्वरीच्या अंगावर आपली मान टाकून झोपलेला असतो. त्यानंतर आता इकडे ईश्वरी बोलते की आता तर चक्क काय तर माझ्या खांद्यावरच झोपलाय, असं पण इकडे ईश्वरी आपल्या मनाशी बोलते आणि खरोखर आता अर्णव ह्या आपल्या ईश्वरीच्या अंगाखांद्यावर झोपलेला असतो. त्यानंतर आता इकडे ईश्वरीच्या हाताला कळ लागते तर अर्णवने ईश्वरीच्या हाताला घट्ट पकडलेलं असतं आणि दोघे अगदी खूप एकमेकांच्या जवळ आलेले असतात. त्यानंतर आता इकडे जे काही गाडी ड्रायव्हर असतो तो बोलतो की बहीणजी, तुमचा उतरायचा ॲड्रेस इथे आलेला आहे, असे पण इकडे हा ड्रायव्हर जो असतो तो आपल्या ईश्वरीला बोलतो. तर ईश्वरी आता ह्या अर्णवला उठवते आणि बोलते की सर उठा, आपल्याला इथे उतरायचं आहे. त्यानंतर आता इकडे अर्णव खूप दचकून उठतो आणि खरोखर अर्णव आता ईश्वरीच्या अगदी मिठीमध्ये झोपलेला असतो. ईश्वरी बोलते की सर आता माझ्या घराजवळ पोचलो आपण, उतरा गाडीच्या खाली, असं पण इकडे ईश्वरी या अर्णवला बोलते.
त्यानंतर आता इकडे ईश्वरी अर्णवला बोलते की सर तुम्ही मस्त तीन तास झोपले बरं का. तर आता इकडे ईश्वरीच्या हाताला चांगलीच कळ लागलेली असते. ईश्वरी बोलते की सर चला. तर इकडे ईश्वरी त्या गाडी ड्रायव्हरला thank you भैया असं बोलते आणि दोघे गाडीच्या खाली उतरतात. तर इकडे ईश्वरी बोलते की सर काल रात्री तुम्ही नसते तर काय होऊन बसलं असतं हो, माझं काय झालं असतं त्या गुंडांसमोर काही सांगताच येत नाही हो, असं पण इकडे आता ही ईश्वरी आपल्या या अर्णवला सांगत असते. तर ते ईश्वरी या अर्णवला मनापासून thanks असं बोलते. इकडे अर्णवसुद्धा आता ईश्वरीकडेच बघत राहतो. त्यानंतर आता इकडे अर्णवला आपल्याला ह्या ईश्वरीने जेवणसुद्धा कशा प्रकारे खाऊ घातलं, आपली खूप काळजी घेतली, हे सर्व क्षण आता अर्णवच्या डोळ्यासमोरून काही हटत नसतात. अर्णव हा तेथून जातो तर ईश्वरी बिचारी एकटीच उभी राहते. त्यानंतर अर्णव आता घरी येतो. अर्णव आता ह्या आपल्या लावण्याला बोलतो की हे जे कुणी घडवलं आहे ना त्याला मी सोडणार नाही, त्याबद्दल मी एक प्रेस कॉन्फरन्सची मीटिंग घेण्याची ठरवलेली आहे, लवकरच मी त्याचा चेहरा माझ्या समोर आणणार आहे असं पण आता हा अर्णव जो आहे तो लावण्याला बोलतो. घरामधील सर्वजण खूप टेन्शनमध्ये आलेले असतात. दुसरीकडे आता असं बघायला मिळतं की आता इकडे ही ईश्वरी घरी आलेली असते. ईश्वरी जेव्हा घरी येते तेव्हा मात्र ही जी आत्या असते ईश्वरीची ती खूप भडकते आणि ती आत्या बोलते की आत्ताच्या आत्ता तू इथून ढळायचं अजिबात थांबायचं नाही असं पण इकडे आता जयू आत्या ह्या ईश्वरीला बोलते. जवळ नमुताई पण असते. तर मित्रांनो नेमकं आता पुढे काय घडणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.